कुळगाव बदलापूर नगर परिषद के बी एम सी ही झपाट्याने वाढणाऱ्या शहरातील नागरिकांना अधिक सुलभ, जलद व पारदर्शक सेवा पुरवण्यासाठी सतत नवनवीन उपक्रम राबवत असते. याच उद्देशाने नगर परिषदेकडून एक स्मार्ट चॅटबोट सेवा सुरू करण्यात आली आहे, जी नागरिकांना त्यांच्या मोबाईलवरून सहज उपलब्ध आहे. या चॅटबोटचा संपर्क क्रमांक आहे प्लस नाईन वन आठ शून्य नऊ सात सहा नऊ नऊ चार पाच शून्य. या चॅटबोटच्या माध्यमातून नागरिक खालील महत्त्वाच्या सेवा घरबसल्या मिळवू शकतात. ग्रीवन्स म्हणजे तक्रार नोंदणी. नागरिकांना त्यांच्या परिसरातील समस्या किंवा तक्रारी थेट नोंदवता याव्यात म्हणून चॅटबॉटमध्ये ग्रीवन्स रजिस्ट्रेशन लिंक उपलब्ध आहे. ही सुविधा तक्रारींवर जलद कार्यवाहीसाठी उपयुक्त ठरते. जनरल इन्फॉर्मेशन म्हणजे सामान्य माहिती. नगरपरिषदेशी संबंधित विविध विभाग, अधिकारी, योजना आणि नियमांविषयी सर्वसामान्य माहिती या चॅटबोटवर सहज मिळते. त्यामुळे नागरिकांना कार्यालयात चकरा न लावता आवश्यक माहिती मिळते. हेल्थ अँड सॅनिटेशन म्हणजे स्वच्छता आणि आरोग्य. प्रत्येक वॉर्डसाठी नेमलेले स्वच्छता निरीक्षक यांची माहिती, संपर्क क्रमांक आणि कामकाजाचा तपशील या माध्यमातून दिला जातो. त्यामुळे परिसरातील सफाईच्या तक्रारी किंवा सूचना थेट जबाबदार अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवता येतात. फायर डिपार्टमेंट म्हणजे अग्निशमन विभाग. पूर्व व पश्चिम विभागातील अग्निशमन केंद्रांचे प्रमुख व संपर्क तपशील मिळवण्यासाठी चॅटबोटचा वापर करता येतो. ही माहिती आपत्कालीन परिस्थितीत अतिशय उपयुक्त ठरते. स्ट्रीट लाईट कंप्लेंट म्हणजे रस्त्यावरील लाईट संदर्भात तक्रार. रस्त्यावरील बंद किंवा खराब लाईटची तक्रार करण्यासाठी संपर्क तपशील या चॅटबॉटवरून मिळवता येतात. त्यामुळे नगर परिषद या समस्या वेगाने सोडवू शकते. के बी एम सी स्कूल ॲडमिशन म्हणजे शाळा प्रवेश माहिती. नगरपरिषदेच्या शाळांमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी संपर्क तपशील, शाळांची यादी व इतर माहिती या चॅटबॉटच्या माध्यमातून सहज मिळवता येते. या सर्व सुविधा वापरण्यासाठी नागरिकांनी आपल्या मोबाईलमधून व्हॉट्सॲपवर plus nine one eight zero nine seven six nine nine four five zero या क्रमांकावर मेसेज पाठवून चॅटबोट सुरू करावा. त्यानंतर मेनूमधून हवी ती सेवा निवडता येते. ही चॅटबोट सेवा म्हणजे डिजिटल इंडिया मोहिमेच्या दिशेने एक मोठे पाऊल आहे. यामुळे नागरी सुविधा अधिक पारदर्शक, गतिमान आणि प्रभावी पद्धतीने नागरिकांपर्यंत पोहोचतात. कुळगाव बदलापूर नगर परिषदेकडून हा उपक्रम निश्चितच अनुकरणीय आहे.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल पन्नास टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.